Somnath Suryavanshi यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ सोनपेठ कडकडीत बंद. संविधान विटंबना प्रकरणी दाखल गुन्हे रद्द करून सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्यात यावा, अशी आंबेडकरी संघटनाकडून तहसीलदाराकडे निवेदनाद्वारे मागणी. सोनपेठ Parbhani येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना एका माथेफिरूने दिनांक दहा डिसेंबर रोजी केली. त्यामुळे संपूर्ण संविधानप्रेमी जनतेने संविधानिक मार्गाने आंदोलन केले. आंदोलनामध्ये काही ठिकाणी दगडफेक, जाळपोळ, त्यामुळे आंदोलनाला हिंसक वळण लागले. पोलिसांनी गुन्हे दाखल करत आंदोलकांसोबत युवकांना अटक केली. त्यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत त्याचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी संघटनाकडून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून सोनपेठ शहर व तालुका कडकडीत बंद आंबेडकरी संघटनेच्या वतीने करण्यात आला असून विविध मागण्यांचे निवेदन तालुका प्रशासनाकडे देण्यात आले. या निवेदनावर समस्त आंबेडकरी संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, संविधानप्रेमींनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. सोनपेठ शहरातील बंदला कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.